नमस्कार. सुखी जीवन जगण्यासाठी होळीच्या दिवशी काही मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर चला, होळीच्या या 13 उपायांपैकी एक उपाय तुम्ही नक्की करा. दुःख आजारापासून दूर व्हाल, कधीही पैशाची कमी पडणार नाही. होळी हा रंगांसह सुख समृद्धीचा सण आहे. यामधील तुम्ही एक तरी नक्की उपाय करा. धन, सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी प्राप्त होते. सगळ्या अडचणी दूर होतात. पूर्ण श्रद्धेने यामधील एक तरी तुम्ही उपाय करा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर यंदा 24 व 25 मार्चला होळीचा सण येत आहे. तर उपाय पुढील प्रमाणे. त्यामधील पहिला उपाय, होलिकेच्या जळत्या अग्नीमध्ये नारळ अर्पण केल्याने कामातील अडथळे दूर होतात. त्यानंतर दुसरा उपाय, जर कोणी आजाराने त्रस्त असेल तर होलिकेमधील राहिलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. त्यानंतर तिसरा उपाय, यश मिळवण्यासाठी होलिकेला सुपारी, नारळ व विडा अर्पण करा. त्यानंतर चौथा, घरगुती त्रासातून मुक्ती आणि सुख शांती मिळवण्यासाठी अग्नीमध्ये जवाचे पीठ अर्पण करा. त्यानंतर पाचवा उपाय, होळीच्या दिवशी शिवलिंगाला हळद आणि एक सुपारी अर्पण करा. त्यामुळे घरात ऐश्वर्य लक्ष्मी नांदते. सहावा उपाय, घर, दुकान, कामाच्या ठिकाणावरून दृष्ट काढून होलिकेमध्ये टाकल्यास फायदेशीर ठरते. त्यानंतर सातवा उपाय, भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक ठरते. त्यानंतर आठवा, होलिकेच्या जळत्या अग्नीमध्ये नारळ अर्पण केल्याने कामातील पूर्ण अडथळे दूर होतात. त्यानंतर नववा, होळीमध्ये सुका नारळ आणि तांब्याचे नाणे घराच्या किंवा दुकानाच्या चारही बाजूंनी 7 वेळा फिरून टाकल्यास सर्व अडथळे दूर होतात. त्यानंतर दहावा, जेव्हा घरातून अलक्ष्मी काढता पाय घेते तेव्हाच लक्ष्मीचे वास्तूत आगमन होते. तिने यावे, स्थिर राहावे यासाठी फाल्गुन पौषच्या तिथीला लक्ष्मी पूजा करावी. ही पूजा सायंकाळी करावी. स्नान करून धुतलेले वस्त्र परिधान करावे. देव्हारातील अन्नपूर्णेची किंवा कुलदेवतेची हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून पूजा करावी. पाटावर रांगोळी काढावी, त्यावर नैवेद्य ठेवावा. त्याच्याभोवती पाणी फिरून लक्ष्मीला तो अर्पण करावा. शांतपणे बसून लक्ष्मीची उपासना करावी. महालक्ष्मी श्रीस्तोत्र, महालक्ष्मी मंत्र म्हणावेत. त्यानंतर पुढील उपाय, धार्मिक मान्यतेनुसार होळीच्या दिवशी देवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दोष दूर होतात. ज्या लोकांचे लग्न होत नाही, वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत, त्यांनी होळीच्या रात्री विधीनुसार भगवान शंकराची पूजा करावी. असे केल्याने व्यक्तीचे लवकर लग्न होते. नंबर 13, जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प दोष असतील तर त्याने होलिकेच्या दहनानंतर त्याच्या भस्माने भगवान शंकराची पूजा करावी. असं केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. त्यानंतर 14, होलिका दहन आणि होळीच्या दिवशी पैसे दान करू नयेत. असे केल्याने आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो, देवी लक्ष्मीचा कोप होतो. त्यामुळे कोणालाही या दिवशी पैसे देऊ नयेत.
त्यानंतर 15, साधारणपणे वस्त्रदान करणे खूप चांगले मानले जाते, परंतु होलिका दहन आणि होळीच्या दिवशी कपडे अजिबात दान करू नयेत. शास्त्रानुसार या दोन्ही दिवशी वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सुख, समृद्धी आणि शांती दूर होते. तसेच आयुष्यात आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. त्यानंतर नंबर 16, ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाच्या दिवशी वैवाहिक महिलांनी आपल्या लग्नातील वस्तू इतर कोणत्याही स्त्रीला दान करू नयेत. ते पतीसाठी खूप हानिकारक ठरते. तसेच कुंडलीतील शुक्राची स्थिती कमकुवत होते. आजच्या व्हिडिओमधील उपाय तुम्ही एकतरी होळीच्या दिवशी करून बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. तर आजच्या व्हिडिओमधील उपाय तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. चॅनलला नक्की एकदा व्हिजिट द्या. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन.